नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं kitchenaaiche या यूट्यूब चॅनलवरती.
आजची आपली रेसिपी आहे शेव भाजी. ही शेव भाजी झणझणीत, चमचमीत आणि भाजीचा वेगळा प्रकार म्हणून ही झटपट आपण बनवू शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेव भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये इथे मी कांदा भाजून घेणार आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही कांदा उभा चिरून घेतला तरी चालू शकतो. कांदा थोडासा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये दहा बारा लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यासुद्धा कांद्याबरोबर इथे परतवून घ्यायच्या आहेत. आता त्यामध्ये टाकायचे आहेत एक इंच आल्याचे तुकडे आणि एक टोमॅटो. इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यामध्येच सुकं खोबरं टाकणार आहे. किसलेलं सु सुकं खोबरं आहे ते सुद्धा मी याबरोबरच परतवून घेणार आहे. तुम्ही वेगळं परतवून घेतलं तरी चालू शकतं. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि दोन चमचे भाजलेले तीळ इथं मी टाकलेले आहे. माझ्याकडे भाजलेले तीळ होते म्हणून मी यामध्ये टाकलेले आहे. हे सर्व छान परतवून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे कांदा वगैरे सगळं. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल टाकायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. आता यामध्ये मिक्सरमधून बारीक करून घेतलेला सगळा मसाला घालून घ्यायचा. मसाला वाटताना इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. जर तुम्हाला गरज वाटली तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. इथे मसालासुद्धा छान भाजून घ्यायचा, म्हणजे परतवून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत परतवत राहायचं.
आता यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा धने पावडर, एक चमचा शेवभाजी मसाला टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे सर्व टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून मिस झाला, त्याबद्दल सॉरी. आता हे सर्व मसाले यामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी ते थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि टाकलेलं आहे. मसाल्याचंच पाणी आहे हे. यामध्ये एकूण दोन ग्लास पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. तुम्हाला भाजी कशी आवडते, थोडीशी घट्ट किंवा पातळ, त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता आमटीला उकळीपर्यंत गॅस चालू ठेवायचा. उकळी आणताना गॅस लो टू मिडियमच ठेवायचा, म्हणजे छान तर्री येते किंवा कट येतो त्याच्यावरती. काय ते किती छान कलर आलेला आहे. खाण्यासाठी तयार झालेली आहे आपले शेवभाजी. इथे एका बाउलमध्ये मी इथे आमटी काढून घेतलेली आहे. आता त्यामध्ये थोडीशी शेव टाकायची आणि खाण्यासाठी तयार झालेली आहे. चपातीबरोबर आपण ही शेवभाजी खाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.